मान्य केलेली आहे.
आपण क्रांती चौकातील छत्रपती शिवरायांच्या स्मारकाजवळ आहोत.
आपल्याला न्यायचे होते.
याच ठिकाणी जरांगे पाटील हे आपणाला मार्गदर्शन करणार आहेत आणि आपण आता पाहतो की
आपण या सर्व ट्रॅक्टरवाल्या
रत्नापूर तालुक्यातून आलेले ह्या 300 ते 350 ट्रॅक्टर आहेत आणि भव्य दिव्य अशी रॅली पहाटेच भल्या पहाटे ते निघालेले आहे.
स्वागत करायचे.
या आजच्या या सोहळ्याचं कौतुक किंवा भूषण असं म्हणता येईल अशा प्रकारची ही रॅली या समाज बांधवांनी काढलेली आहे. खरोखरच हे प्रशंसनीय आहे. हे शेतकरी बांधव आपले कामं बंद ठेवून हे ट्रॅक्टरच्या साह्यानं मराठा आरक्षण जनजागृती रॅलीसाठी
हा ट्रॅक्टर शेतकऱ्याला
या ठिकाणी आलेले आहेत.
हा ट्रॅक्टर आणि या ट्रॅक्टरची
गेल्या एक महिन्यापासून अनेक बांधवांनी, भगिनींनी ग्रामीण भाग पिंजून काढलेला आहे आणि या ग्रामीण भागातून प्रचंड असा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. शहरी भागातील माणूस तर सतर्क असतोच, अलर्ट असतोच किंवा सक्रिय असतोच, परंतु जरांगे पाटलाच्या आंदोलनाला शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागातून सुद्धा हत्तीचं बळ मिळालेलं आहे. सर्व जाती धर्माचे ट्रॅक्टर यामध्ये सहभागी झालेले आहेत. दलित बांधव असतील, ओबीसी बांधव असतील, धनगर बांधव असतील, बंजारा बांधव असतील आणि मराठा बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, या सर्वांचे ट्रॅक्टर या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी जरांगे पाटलाचं स्वागत सुद्धा अशाच स्वरूपात केलं जाणार आहे.
ट्रॅक्टरवाल्या भावांना विनंती आहे की आपण जसे
अतिशय भव्य दिव्य असा हा नजराणा आहे.
ट्रॅक्टर आपल्या पार्किंग मध्ये लावायचे.
इथं सभेचा समारोप या ठिकाणी होणार आहे. संवाद रॅलीचे पहिल्या टप्प्यातील संवाद रॅलीला आज सायंकाळी 5च्या आसपास जरांगे पाटील संबोधित करणार आहेत आणि याच ठिकाणी ही भव्य दिव्य अशा स्वरूपाची ट्रॅक्टर रॅली आपण अनुभवत आहोत.
सर्व
याची देही याची डोळा आपण आरक्षणाच्या घटनेचे साक्षीदार होत आहोत.
आपल्या सर्वांचे इथं घेत आहे.
अवघ्या काही मिनिटातच इथं आणखी अशी फुलंब्री तालुक्यातून 250 बैलगाडी असलेली रॅली सुद्धा येणार आहे. खरोखरच या शेतकरी बांधवाचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे.
शेतकऱ्याचा खरा मित्र, शेतकऱ्याचा खरा
छत्रपती संभाजीनगर सारख्या महानगरामध्ये ग्रामीण भागातून येऊन एक चांगला पायंडा त्या ठिकाणी त्यांनी पाडलेला आहे.
खऱ्या अर्थानं.
मराठा समाज हा अत्यंत
या देशाचा पोशिंदा
बिकट अवस्थेतून जात आहे. सामाजिक आणि मागासलेपणाचे सर्व निकष तो पूर्ण करत आहे.
शेतकरी राजा आहे, हा कुणबी राजा आहे आणि या कुणब्याच्या पोराचा खरा साथीदार, खरा मित्र, या कुणब्याच्या पोराचा खरा जिवलग सखा या यांत्रिकी युगातील ट्रॅक्टर आहे.
आणि असं असलं तरी मायबाप सरकार मात्र 5-50 जणांच्या राजकीय टोळी मोठ्या दबावापोटी मराठा समाजाला हक्काचं संवैधानिक घटनात्मक कायद्याच्या चौकटीत बसणारं न्यायालयात टिकणारं आरक्षण द्यायला तयार नाही.
ट्रॅक्टरच्या साहाय्याने शेती नांगरल्या जाते. ट्रॅक्टरच्या साहाय्याने शेतकऱ्याचे जर काम जे असेल, वाहतूक असेल, ते ट्रॅक्टरच्या मदतीने होते.
आणि ही चीड व्यक्त करण्यासाठी, हा आक्रोश व्यक्त करण्यासाठी मराठा समाज बांधव हे विविध जाती धर्माच्या बांधवांना सोबत घेऊन हा आपला आक्रोश मांडत आहेत, आपल्या वेदना मांडत आहेत.
असं हे ट्रॅक्टर आपल्या या भव्य दिव्य अशा मिरवणुकीमध्ये सामील झाले. सर्व ट्रॅक्टरवाल्या भावांचं टाळ्या वाजवून, भैया वरती नका बसू, नाही भैया, खाली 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 सगळे
गेल्या 8 दिवसापासून
इजा होईल असं काही वागू नका. आणि
या रॅलीचं आयोजन मराठवाड्यामध्ये पहिल्या टप्प्यात जरांगे पाटलाच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
सर्व ट्रॅक्टरवाल्या भावांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया, यांचं अभिनंदन करूया. सर्व ट्रॅक्टर संपेपर्यंत आपल्या हाताला जरा त्रास देऊ, टाळ्या वाजवा.
आणि आता आज या रॅली पहिल्या टप्प्यातील रॅलीचा समारोप छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे.
आणि टाळ्या वाजल्याने आयुर्वेद सांगतो की आपल्या सर्व नसा मोकळ्या होतात, म्हणजे नुकसानही नाही, फायदाच आहे.
आपण पाहू शकता हा सर्कल या छत्रपती शिवरायांच्या स्मारकाला सर्कल घालून
आपल्या भावांना आनंदही वाटेल आणि आपला व्यायाम होईल, कारण आपला सकाळचा व्यायाम सगळ्यांचाच राहिलेला आहे.
हे ट्रॅक्टर आता जवळच असलेल्या पदमपुऱ्याच्या पार्किंगमध्ये लावण्यात येणार आहेत, कारण हे चारी बाजूचे रस्ते समाज बांधवाला कमी पडणार आहेत.
त्याच्यामुळे टाळ्या मला वाटतं बंद करू नये. कोटकर पाटील.
एवढी प्रचंड मोठी संख्या या ठिकाणी असणार आहे. प्राध्यापक चंद्रकांत भराट सर
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय.
रॅली ट्रॅक्टरमध्ये बसून गेलेले आहेत. खरोखरच
जिजाऊ. लढेंगे जीतेंगे,
या कल्पकतेचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
अरे लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, अरे लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, अरे लढेंगे जीतेंगे,
मराठा आरक्षणाच्या मोर्चावर, कार्यक्रमावर, सभावर अनेकांनी आक्षेप घेतले की हा खर्च कोणी केला जात, कोण करतोय किंवा ह्याला पैसा कोण देतो. तर हे ज्याचे त्याचे ट्रॅक्टर आहेत, ज्यानं त्यानं पदरचं डिझेल टाकलेलं आहे आणि ज्याचे ते मालक किंवा त्यांचा ड्रायव्हर ही ट्रॅक्टर चालवत आहे, त्यामुळं याला कुठलाही खर्च नाही.
लढेंगे जीतेंगे. मराठा आरक्षणासाठीचे मराठवाड्यातील भव्य जनजागृती व संवाद रॅली, या संवाद रॅलीतून दादा आपल्याला शांततेचं आवाहन करत आहे.
त्याच्या समोरचे झेंडे लावलेत, समाजबांधवांनी लावलेले आहेत. हा जो समोर स्टेज आहे हा सुद्धा त्या मंडपवाल्याने फ्री ऑफ कॉस्ट दिलेला आहे. आपण हे भोंगे पाहू शकता, तर हे भोंगे सुद्धा त्या बांधवांनी या ठिकाणी फ्रीमध्ये दिलेले आहेत.
मराठवाड्यामध्ये ही रॅली हिंगोलीपासून 6 तारखेला सुरुवात झाली.
म्हणजे इथं खर्च हा विषयच नाही.
हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, उस्मानाबाद,
शहरामध्ये जवळपास 25 ते 30 ठिकाणी नाश्त्याची, पाण्याची, जेवणाची सोय केलेली आहे.
अर्थात धाराशिव, बीड, जालना आणि आता या रॅलीचा समारोप छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे.
कारण रॅली जवळजवळ साधारणतः 11ची वेळ आहे, परंतु थोडा उशीर होईल, कारण जरांगे पाटलाचं स्वागत करण्यासाठी
आणि छत्रपती संभाजीनगरने कायमच वेगवेगळे विक्रम केलेले आहे.
त्या रस्त्यावरचे बांधव प्रचंड उत्सुक आहेत.
आशिया खंडातील सगळ्यात झपाट्याने वाढणारं शहर
त्यामुळं
मराठा क्रांती मोर्चासाठी मराठा क्रांती मोर्चाचा उगम जिथून झाला
11च्या ऐवजी 12 वाजता त्याची सुरुवात होऊ शकते. 12 ते 7 असा 7 तासाचा अवधी हा या रॅलीला
ते हे छत्रपती संभाजीनगर शहर आणि
लागू शकतो. तत्पूर्वी ही सकाळीच गर्दी होण्याच्या अगोदरच हे वाहनं या ठिकाणी मुद्दामहून समाज बांधवांनी आणलेले आहेत.
मराठवाड्याच्या याच नगरीमध्ये आज दादांच्या जनसंवाद शांतता रॅलीचा समारोप सुद्धा होत आहे आणि त्या समारोपाचा बहुमान हा छत्रपती संभाजीनगरला भेटलेला आहे.
मराठा आणि कुणबी एकच आहे. मराठा हा आरक्षणात ऑलरेडी आहे, कारण आपल्याकडं जात आधारित आरक्षण दिलेलं आहे आणि किंवा व्यवसायावर आधारित आरक्षण दिलेलं आहे.
आणि या रॅलीत खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्यांना एक वेगळा आनंद, वेगळा ऊर्जा देणारं छत्रपती शिवरायांचं स्मारक सुद्धा दाखल झालेलं आहे.
ज्या जातीचा जो व्यवसाय आहे त्याच व्यवसायावर
आणि ते स्मारक 361 ट्रॅक्टरच्या रॅलीने छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झालं.
आधारित अशा प्रकारचे आरक्षण दिलेले आहे. आणि मग मराठ्यांना सुद्धा याच जातीच्या आधारावर आरक्षण द्यावं अशा प्रकारची मागणी जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली समाज बांधव करत आहेत.
आणि भावांनो, जरा टाळ्या वाजा, टाळ्या, जोरात टाळ्या होत्या ट्रॅक्टरवाल्या भावांसाठी स्वागत आणि त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन.
मुळामध्ये 13 ऑक्टोबर 1967ला ओबीसी प्रवर्गाची यादी ही प्रसिद्ध झालेली आहे आणि या ओबीसी यादीमध्ये 180 जातींच्या यादीमध्ये 83 क्रमांकावर कुणबी ही जात समाविष्ट आहे.
कुणब्याचा सखा, कुणब्याचा मित्र, कुणब्याचा खरा साथीदार म्हणजे हे ट्रॅक्टर. टाळ्या होत्या जरा जोरात.
कुणबी यासाठी समाविष्ट केली की ते कुणबी म्हणजे शेती करतात, तर मराठा समाज सुद्धा शेतीच करतो. त्यामुळं मराठ्यांचा समावेश हा ओबीसी प्रवर्गात झाला पाहिजे, कारण वेगळं आरक्षण दिलं तर ते टिकणार नाही, कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही, न्यायालयात त्याची शाश्वती देता येणार नाही. म्हणून कारण वेळोवेळी न्यायालयानं असे निकाल दिलेले आहेत की आरक्षण मर्यादा ही 50%च्या आत असावी आणि जर ती 50%च्या वर गेली अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करावी लागेल. म्हणजे नाहक सरकार मराठा समाजाला मोठ्या संकटाच्या दरीमध्ये, संकटाच्या खाईमध्ये ढकलत आहे अशा प्रकारची शंका येते, कारण आवश्यकताच नव्हती ना. न्यायालय स्पष्ट सांगतंय, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय म्हणजे देशातला एक प्रकारचा कायदा असतो. न्यायालय स्पष्ट सांगतंय की मराठा समाजाला म्हणजे कुठल्याही समाजाला यापुढे जे आरक्षण द्यायचंय ते 50%च्या त्या आत असलं पाहिजे, परंतु सरकार ओबीसी मतांच्या भीतीपोटी मराठा समाजाला 50%च्या आतील टिकाऊ आरक्षण द्यायला तयार नाही.
समाज बांधवांनी रत्नपूर मैदान येथे ट्रॅक्टर पार्क केल्यानंतर सर्वांनी रॅलीमध्ये सामील व्हायचं आहे.
अत्यंत खेदानं नमूद करावं वाटतं की मराठा आरक्षणाचं राजकारण केलं जात आहे.
ट्रॅक्टर पार्क करून, ट्रॅक्टर पार्क करून सर्वांनी रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे.
सत्ताधारी आणि विरोधी पक्ष मिळून हे मराठा समाजाला फसवत आहेत.
आणि आताच ज्यांनी
कारण सत्ताधाऱ्यांची इच्छा नाही की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातील आरक्षण द्यावं आणि विरोधी पक्षांची सुद्धा इच्छा नाही की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातील आरक्षण द्यावं.
ज्यांनी रत्नापूर तालुक्यातून या ट्रॅक्टर रॅली आली त्यांच्याकडे सूचना आलेली आहे, धनगर समाजाचे 15 ट्रॅक्टर आणि एसटी समाजाचे 10 ट्रॅक्टर देखील या रॅलीत सहभागी झालेले आहेत. जोरदार टाळ्या.
फक्त वेळ काढूपणा केला जातो.
सर्व समाज बांधवांचा भरभरून समाजाला पाठिंबा मिळतोय.
निवडणुकीच्या तोंडावर आरक्षण दिलं जात आहे.
त्यामुळं सकल मराठा समाज, अखंड मराठा समाज छत्रपती संभाजीनगरच्या वतीने मी या समाज बांधवाचे आभार व्यक्त करतो.
म्हणजे ही किती गंभीर घटना म्हणावी लागेल. 2014च्या निवडणुकीच्या तोंडावर राणे समितीच्या माध्यमातून आरक्षण दिलं गेलं.
हळू घ्या ट्रॅक्टर बांधवांना, हळू घ्या ट्रॅक्टर, हळूहळू घ्या, हा हळू,
वास्तविकता त्यावेळेस अधिवेशन नव्हतं आणि जवळ तेवढा वेळही नव्हता, त्यामुळं अध्यादेश काढून ते आरक्षण देण्यात आलं.
कोणालाही इजा होणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आलेला बांधव हा आपल्या परिवारातला आहे असं समजून आपण रॅली पार पडली पाहिजे.
मात्र न्यायालयात ते टिकलं नाही,
प्रत्येक बांधव हा आपल्या परिवारातला बांधव आहे,
न्यायालयात ते टिकलं नाही. पुन्हा पुन्हा असाच घाट घालण्यात आला. 2018मध्ये निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारला आरक्षण देण्याचे अधिकार नसताना 50%च्या वरील SEBC आरक्षण दिलं.
अजिबात कोणालाही इजा होणार नाही. ट्रॅक्टर एकदम हळू घ्या,
म्हणजे फक्त संकटाच्या खाईत या ठिकाणी लोटला जातोय. आणि सर्वोच्च न्यायालयानं 5 मे 2021ला ते सुद्धा रद्द केलं. रद्द करताना अनेक कारणं सांगितली. त्यातलं सर्वात मोठं आणि महत्त्वाचं कारण होतं की ते 50%च्या वर आहे, राज्य सरकारला आरक्षण द्यायचे अधिकार नाही.
गडबड नका, गडबड नका, हळू घ्या, हो हळू घ्या, गडबड नको, गडबड नको, थांबू नका, हळू घ्या.
पुन्हा मराठा समाजातून तीव्र अशा स्वरूपाची मागणी आली आणि समाजाला शांत करण्यासाठी न्यायमूर्ती शुक्रे आयोगाच्या माध्यमातून 2.5 कोटीहून अधिकाराचा सर्वे केला. मात्र पुन्हा सरकारने चालाखी केली आणि न्यायालयात न टिकणार 10% आरक्षण आता दिलेलं आहे. आता नोकर भरतीच्या जाहिराती आलेल्या आहेत, त्यामुळं अनेक क्लिष्ट प्रश्न निर्माण झालेले आहेत. अनेकांनी EWS मधून अर्ज भरलेले आहेत. शासन EWS to SEBC अशा प्रकारची लिंक कन्वर्ट करण्याची.
द्यायला ते तयार नाही.
टपावर बसलेले, रोडवर बसलेले खाली उतरा, अवकाळीपणा करू नका.
अशा अवस्थेमध्ये मराठा तरुणांनी काय करायचं? उद्या ही प्रक्रिया न्यायालयीन कचाट्यात जर अडकली
सर्व ट्रॅक्टरवाल्या भावांना विनंती, आपण सगळ्यांनी हळू चालायचंय.
तर याला जबाबदार कोण आहे?
या सर्व ट्रॅक्टरवाल्यांसाठी जय जयकार करून आपण टाळ्या वाजवूया.
तर याला जबाबदार सर्वस्वी सत्ताधारी आणि विरोधक आहेत. कारण विरोधकांनी सुद्धा कुठलेही प्रश्न मराठा आरक्षण देताना सरकारला विचारलेले नाहीत.
जय जिजाऊ.
हा मराठा समाजाचा ठरवून केलेला कार्यक्रम आहे. म्हणून जरांगे पाटलांना सांगितलं की आम्हाला ओबीसी प्रवर्गातील आरक्षण द्या. हा, त्याला आहे त्यांना गट अ म्हणा, आम्हाला देत आहे त्याला गट ब म्हणा, काय निकष लावायचे ते लावा, काय तुम्हाला क्रायटेरिया ठरवायचा आहे तो ठरवा, परंतु 50%च्या आतील आरक्षण द्या. अशा प्रकारची मागणी ही जरांगे पाटलांनी शासनाकडे केलेली आहे. त्यासाठी त्यांनी यापूर्वीही राज्यभर अनेक दौरे केलेले आहेत, अनेक संवाद सभा केलेल्या आहेत.
काय
अगदी सकाळपासनं ते रात्री उशिरापर्यंत, भल्या पहाटेपर्यंत त्यांच्या सभा झालेल्या आहेत आणि अगदी 6-6, 8-8 तास उशीर जरी झाला
तुमचं आमचं नातं काय? लढेंगे, जीतेंगे.
तरी सुद्धा प्रचंड संख्येनं समाज बांधवांनी त्याला सहकार्य केलेलं आहे. जरांगे पाटलांना अभूतपूर्व असा प्रतिसाद दिलेला आहे.
चालवा, शिस्तीत
14 ऑक्टोबर 2023 रोजी अंतरवाली सराटीमध्ये प्रचंड अशी महाकाय महासभा मराठा समाजाची झालेली आहे आणि त्यामध्ये जवळपास 1.5 कोटी बांधवांनी सहभाग घेतलेला आहे.
आपलं ट्रॅक्टर मालक चालक भावांचं मराठा समाजाच्या वतीनं मनापासून
गेल्या 8 दिवसामध्ये जरांगे पाटलांनी हा रॅलीज मराठवाड्यात आयोजित केल्या आहेत. आज या रॅलीचा समारोप या ठिकाणी होणार आहे आणि हे जवळपास 300 ते 350 ट्रॅक्टर या ठिकाणी आरक्षण जनजागृती रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी आले होते. आता दुपारी
सर्व
जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली सिडको चौक यातून या ठिकाणापासून
भावांना विनंती, रॅलीची सुरुवात ही आपल्याला सिडको बस स्टँडवरून करायची.
रॅलीला सुरुवात होणार आहे आणि रॅलीचा समारोप
राजूभाऊ, पुढील सूचना सांगा आता.
छत्रपती संभाजी महाराज स्मारक क्रांती चौक या ठिकाणी होणार आहे.
सर्व समाज बांधवांना विनंती आहे, मनोज दादांचं आगमन लोकनेते वसंतराव नाईक चौकामध्ये म्हणजे सिडको बस स्टँडला त्यांचं.
शहरवासी उत्सुक आहोत की या ठिकाणी या रॅलीचा जरांगे पाटलांना ऐकण्यासाठी आणि सरकारला धडकी भरवण्यासाठी सर्व समाज बांधव उत्सुक आहेत.